नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निवृत्तीनंतरचं आयुष्य साठी कोणासाठी. आयुष्य म्हणजे एक प्रवास. मित्रांनो, आयुष्याच्या डोंगर माथ्यावरून खाली उतरायला सुरुवात झाली की पहिला टप्पा म्हणजे साठीचा. साठी सुरू झाली की शांती पाठ करा असं म्हणतात. साठी बुद्धी नाठी अशा म्हणीसुद्धा प्रचलित आहे. असं काय होतं नेमकं साठी सुरू झाल्यावर ज्यासाठी हे सगळं करावं लागतं, तर त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ. साठी म्हणजे काय माहीत आहे? साठी म्हणजे एक मोठं संक्रमणच, आणि ते वाटतं तेवढं सोपं नसतं बरं का. मध्यान्हाचा सूर्य मावळतीकडे जायला लागल्यावर जसा सावल्या लांब जाऊ लागतात तसंच साठीचं असतं. वयाच्या विशीत ज्या नोकरीची किंवा कामाची तुम्ही सुरुवात केली त्याला आता पूर्णविराम देऊन आयुष्याच्या पूर्णविरामाकडे वाटचाल सुरू करायचा पहिला टप्पा म्हणजेच साठी बरं का. साठी म्हणजे निवृत्तीची सुरुवात असते. साधारणपणे या वयात येईपर्यंत मुले मोठी झालेली असतात, त्यांची लग्न झालेली असतात, त्यांची नोकरी, लग्न ह्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेली असतात, नातवंडे देखील आलेली असतात किंवा येऊ घातलेली असतात. अगदी अगदी कालपर्यंत आपण काका, काकू, मामा, मामी, मावशी, काका इत्यादी असणारे अचानकपणे म्हणजे अचानक आजी आजोबापर्यंत येऊन पोहोचतो. नाही म्हटलं तरी याचा थोडा धक्का बसतोच. साठी तुम्हाला ज्येष्ठ नागरिक श्रेणीत नेऊन पोहोचविते. नाही म्हणजे पिकलेले केस, डोक्याला पडलेली टक्कल, चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि या रूपावरून आक्रमण केलेले असतं ते पन्नाशीपासूनच. परंतु त्याच्या जोडीला आता BP, sugar, cholesterol, thyroid, संधिवात हे पण काही वेळा वात आणायला लागतात. आता कलकलाट गोंगाट नको वाटायला लागतो. अचानक अचानक नवीन गाणी कर्कश वाटायला लागतात. नवीन हिरो हिरोईन ओळखू येईनाशी वाटतात. घराला कुलूप लावून बाहेर पडताना गॅस बंद केला ना, कुलूप नीट लागलं की नाही या शंका मनात यायला लागतात. हवी तेव्हा हवी तेवढी झोप आता येतच नाही. बहुतेक वेळा ती नको तेव्हा येते नाही आणि हवी तेव्हा ती येत नाही. सकाळी निवांत उठू असं ठरवूनही हमखास सकाळी जाग येतो. आधीसारखी चपळाईने कामं आता होत नाहीत. शाळेत असताना जशी शिस्त पाळायची तशी आता पथ्याची लिस्ट पाळावी लागते. अगदी सांगायचं झालं तर आवडलेल्या जिलबीला आग्रहाला निग्रहाने नाही म्हणावं लागतं. ऑफिसमधले आपला डेस्क दुसऱ्या कोणासाठी तरी रिकामा करून द्यावा लागतो. जे की ते रिकामपण आहे हे डेस्कपुरतं न राहता आपल्या आयुष्याला उतरलेलं असतं. हे पचवणं जरा जड जातं. अचानक आयुष्याची धावपळ गडबड संपते. मुख्य म्हणजे ऑफिसमध्ये काय किंवा मुलांचं आपल्या वाचून आडणार नाही हे आता समजून घेणे सोपं नसतं. गृहिणींना पण अचानक घरात दोघांचा स्वयंपाक करावा लागतो. ही गोष्ट त्यांनाही रुचत नाही. मुलांच्या किलबिलाटाने भरलेल्या घरात आता नीरव शांतता असते. सकाळी एकदा आवराआवरी झाली की वर्तमानपत्राची घडी सुद्धा विस्कटत नाही. काल परवापर्यंत आपल्याकडे पैसे मागणारे मुलं अचानक आई बाबा काही लागलं तर सांगा बरं का असं म्हणतात तेव्हा कळतं आता आपल्या उमेदीचा काळ संपलाय. आता आलेलं रिकामपण घालवायला नवी उमेद आणावी लागते. आपण जन्मभर ज्या मुलांच्या मागे धावलो ती आपापल्या मार्गे निघून गेलेली असतात. मग असे वाटायला लागते की संसारासाठी, मुलासाठी जगता जगता स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलंय. पण ही जाणीव होईपर्यंत साठी उजाडलेली असते. जोडीदाराचा हात धरून रुपेरी वाळूत फिरायचं, तीच वाळूची रुपेरी छटा केसांना कधी आली कळतच नाही. नाही, हे मान्य आहे, आयुष्यात कधी ना कधी असा न संपणारा वेळ येणार आहे याची आधी फारसा विचार केला गेलेला नसेल तर आता मोठा प्रश्न असतो की आता करायचं काय? अर्थात त्याची उत्तरे हळूहळू मिळवावी लागतात. त्यासाठी आधीपासूनच तयारी करून काही छंद जोपासले असेल तर काम सोपं होतं. प्रापंचिक जबाबदाऱ्या संपत आलेल्या असतात. आता लग्नाने सुद्धा 40 गाठलेली असते.
जोडीदारासोबतचे जगायचे राहून गेलेले क्षण, हे क्षण जगायची ही वेळ असते. जोडीने सकाळचा चहा नाश्तापासून परदेशी वाऱ्यापर्यंत सगळीकडे एकत्र राहायची हीच ती वेळ. आयुष्यभर ज्या जोडीदाराने साथ दिली त्या जोडीदाराला साथ देण्याची हीच ती संधी असते, कारण आता आयुष्याची संध्याकाळ झालेली असते. ही कातर वेळ साधायची असते. आपल्या सावल्या आपल्याला सोडून जाण्याआधी जगण्यासाठी स्वतःसाठी आणि जोडीदारासाठी ही संधी आपल्याला साधायची असते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही हा व्हिडिओ नक्की ऐका, बघा जमल्यास त्यावर अंमल करता येईल का. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि शुभेच्छासुद्धा.